न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती shrirampur शहरातील जिजामाता तरुण मंडळ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच युवा सैनिकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी जिजामाता चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा ठेवण्यात आला होता, त्यास अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या प्रसंगाची प्रेरणादायक छायाचित्रे जिजामाता चौकात लावण्यात आले होते.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय जय भवानी.
मी जिजामाता तरुण मंडळ व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं सर्व श्रीरामपूरकरातील शिवसेनी प्रेमी जे आज या आमच्या छोट्याशा निमंत्रणाला मान देऊन आणि महाराजांच्या जयंतीसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो राहिला त्याबद्दल मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी जी शिवजयंती साजरी होती, कारण महाराज हे कुठल्या पक्षाचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या जातीचे नव्हते. महाराज हे सर्व महाराष्ट्रीयांचे, सर्व भारतीयांचं दैवत असल्यामुळं या ठिकाणी सर्व पक्षीय लोक या कार्यक्रमाला आले. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या निमित्ताने शिवजयंती उत्सव हा ज्या प्रकारे shrirampur शहरात साजरा होत आहे त्या सर्व मंडळांना, त्या सर्व संघटनांना मी जिजामाता तरुण मंडळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व शिवप्रेमींना शिवजयंती.
जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराज हे आपल्या रक्तात आहे, महाराष्ट्राचीच नव्हे तर भारताची आणबान शान आहे, ज्यांच्याबद्दल आपल्याला फक्त अभिमान आणि अभिमानच आहे. अशा शिवाजी महाराजांच्या आज जयंतीनिमित्त श्रीरामपूरवासीय सर्व एकत्र आले आणि आमचे बंधू आदरणीय संजयजी खंदारे साहेब यांनी इथे हा कार्यक्रम आयोजित केला, त्यामुळे मी तमाम श्रीरामपूरकरांच्या वतीने त्यांचेही मनपूर्वक आभार मानते आणि हा शिवोत्सव सर्वांनी आनंदपूर्वक साजरा करावा अशी विनंती करते. जय हिंद.
यावेळी विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच शिवसैनिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.